श्री गुरुचरित्र अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा निरोपिलासी. श्री गुरु राहिले किती दिवशी, वर्तले पुढे काय सांग. श्री गुरुमूर्ती कृपा सिंधू, माझे मनी लागला वेदू. चरित्र ऐकता महानंदू, अति उल्हास होतसे. परिसोनी शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध अति गहन. सांगता झाला विस्तारुण, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती, राहिले वर्षे तीन गुप्ती. तेथोनी श्रीगिरी पर्वता येती, लोकानुग्रहा कारणे. जयाचे करिता चरण दर्शन, समस्त तीर्था समान जाण. चरण पवित्र विततम पुराणम, वेदश्रुती ऐसे बोलतसे. समस्त तीर्थे गुरुचरणी, तो का हिंडे तीर्थभवनी. लोकानुग्रहा लागुनी जातसे परियेसा. मासचारी क्रमोनी तेथे, आले निवृत्ती संगमाते. दर्शन देती साधू भक्तांते, पातले तया कुरवपुरा. कुरवपूर महाक्षेत्र, कृष्णा गंगा वाहे नीर. महिमा तेथील सांगता अपार, भूमंडळात दुर्लभ. तेथील महिमा सांगता, विस्तार होईल बहुत कथा. पुढे असे चरित्र अमृता, सांगेन एका एक चित्ते. श्रीपाद राहिले कुरवपुरी, ख्याती राहिली भूमीवरी. प्रकटे महिमा परंपारी, सांगता विस्तार असे देखा. जे जन भजती भक्तीसी, सौख्य पावती अप्रयासी. कन्यापुत्र लक्ष्मीसी, <coughs> चिंतिले फळ पावती. समस्त महिमा सांगावयासी, विस्तार होईल बहुवसी. नामधारक स्वस्थ परियेसी, सांगेन किंचित तुझा आता. पुढे अवतार व्हावया गती, सांगेन एका एकचित्ती. श्रीपाद कुरवपुरा असती, कार्यकारण मनुष्य देही. अवतार व्हावयाचे कारण, सांगेन त्याचे पूर्वकथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा, नाम तियेचे अंबिका. सुशील चारपती सेवका, महापुण्य सती देखा. तियेसी पुत्र होऊनी मरती, पूर्वकर्म फळ अर्जिती. अनेक तीर्थे आचरती, तिने केली परियेसा. ऐसे असता जे होणार गती, पुत्र जाहला मंदमती. माता स्नेह करी भक्ती, अपूर्व आपणासी म्हणूनी. वर्धता माता पित्या घरी, विप्रात्मज वाढला प्रीती करी. व्रत बंध करीती कुळाचारी, वेदाभ्यास करावया.
विद्या न ये तया कुमरा मंदमती अज्ञान बहिरा. चिंता वर्ते त्या द्विजवरा म्हणे पुत्र मंदमती. अनेक देव आराधोणी पुत्र लाधलो कष्टोणी. प्राचीन कर्म न सुटे म्हणोनी चिंता करी अहोरात्र. अनेक प्रकारे शिकवी त्यासी ताडन करी बहुवसी. होतसे दुःख जननीसी वर्जी आपुले पतिते. पतीसी म्हणे ते नारी पुत्र नाहीत आम्हा घरी. कष्ट करोणी नाना परी पोसिले एक बाळकासी. विद्या न येसी वेद त्यासी वाया मारुण का कष्टसी. प्राचीन कर्म न सुटे त्यासी की मूढ होऊनी उपजावे. आता जरी तुम्ही यासी ताडन कराल अहर्निशी. प्राण त्यजीन मी भरवसी म्हणोनी विनवी पतिते. स्त्रियेचे वचन ऐकोणी विप्र राहिला निश्चिंत मनी. ऐसा काही काळ क्रमोणी होती तया ग्रामांत. वर्तता ऐसे तया स्थानी विप्र पडला असमाधानी. दैव वशे करोनी पंचत्व पावला परियेसा. मग पुत्रासहित ते नारी होती तेथे कुरवपुरी. याचुनी आपुले उदरभरी येणे परी जीवित्व रक्षी. विप्र स्त्रियेचा पुत्र देखा विवाहायोग्य झाला निका. निंदा करती सकळिका मतिहीन म्हणोनिया. कन्या न देती तयासी कोणी म्हणती काष्टे वाहतो का पाणी. समस्त म्हणती असे दूषणी उदरभरी येणे विद्ये. समस्त लोक म्हणती त्यासी तू दगडापरी व्यर्थ जन्मलासी. लांछन लाविले वंशासी अरे मूर्खा कुळनाशका. तुझ्या पितयाचा आचार ख्याती असे चारी राष्ट्र. जाणे धर्म वेदशास्त्र त्याचे पोटी अवतरलासी. बोल आणिलासी तुवा पितरांसी घातले तया अधोगतीसी. शिक्षा मागोणी उदर भरिसी लाज कैसी तुझ न वाटे. जन्मोनिया संसारी काय व्यर्थ पशुचिये परी. अथवा गंगेत प्रवेश करी काय जन्मोनी सार्थक. ऐसे कोणी ब्रह्मचारी दुःख करीत नाना प्रकारी. मातेसी म्हणे ते अवसरी प्राण तागीन मी आता. निंदा करीती सर्व ही मज असोनी देह कवण काज. पोसू न शके माते तुझ जाईन अरण्यवासासी. एकोणी पुत्राचे वचन माता करी चिंता गहन. शोक दुःखे करुण विलाप करी ते नारी. माता सूत दुःख करीत गेली गंगा प्रवाहात. तेथे देखिले जगदुद्धरित श्रीपाद योगी स्नान करिता. जाऊनी दोघे लागती चरणी विनविता ती कर जोडोनी. वासना असे आमुचे मणी प्राण त्यजावा गंगेत.
निरोप द्यावाजी आम्हासी, सद्गती व्हावया कारणासी. आत्महत्या महादोषी, म्हणोनी विनवितो कृपा सिंधू. ऐकोनी विप्रसतीचे वचन, पुसती श्रीपाद कृपायमान. का संकटी तुमचे मन, त्यजिता प्राण काय निमित्त. विप्रस्त्री तया वेळा, सांगतसे दुःखा सकळा. म्हणे स्वामी भक्तवत्सला, तारावे आम्हा बाळकाते. पुत्राविन कष्ट भारी, अनेक तीर्थे पादचारी. केले व्रत पूजा जरी, सकळ देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती, करिते झाले अपरिमिती. झाला पुत्र हा दुर्मती, निंदा करती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न पती माझा होता ब्राह्मण. त्याचिये पोटी माझ झाला हीन, मंदमती दुरात्मा हा. कृपा करी गा श्रीपादयती, जन्मोजन्मी दैवगती. पुत्र न व्हावा मंदमती, ऐसा प्रकार सांगावा. कृपा सागर दैन्यहरण, म्हणोनी धरिले तुमचे चरण. शरणागताचे करावया रक्षण, आलासी आजी कृपा सिंधू. जन्मोनिया संसारी, कष्ट केले नाना परी. न देखेची सौख्य कुसरी, परी जाहले पुत्र न राहती. वाचोनिया हा एक सूत, शेळीचे गळा स्तन लोंबत. वृथा जन्मला म्हणत, विनवितसे श्री गुरुसी. देवा आता ऐसे करणे, पुढील जन्मी मनुष्यपणे. पूज्यमान पुत्र पावणे, जैसा पूज्य तू जगत्रयासी. सकळ लोक जासी वंदिती, ऐसा पुत्र व्हावा म्हणेती. उपाय सांगा श्री गुरुयती, म्हणोनी चरणा लागली. त्याचे निमाते उद्धार गती, मागुती न होय पुनरावृत्ती. पितरां सकळा स्वर्ग प्राप्ती, लाधे ऐसे निरोपावे. वासना असे माझे मणी, पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी. बाळपणीच पाहो नयनी, पूज्यमान समस्तांसी. ऐकोनी तियेचे वचन, सांगती कृपा भक्ती पाहोण. करी ओ ईश्वराराधन, पुत्र होईल श्री हरियेसा. गवळियाचे घरी देखा, कृष्ण उपजला कारणिका. व्रत केले गवळी एका, ईश्वराची आराधना. तैसा तू आराधी ईश्वर, पुत्र पावशील हा निर्धार. तुझा मनोरथ साचार, पावेल सिद्धी श्रीपाद म्हणती. विप्रस्त्री म्हणे ते वेळी, कैसे व्रत आचरले गवळी. कैसा पूजिला चंद्रमौळी, विस्तारावे मजप्रती. तैसेच व्रत करीन आपण, म्हणोनी धरी सद्गुरु चरण. कृपामूर्ती सद्गुरु जाण, सांगता झाला ते वेळी. म्हणती श्रीपाद यती तियेसी, ईश्वर पूजी हो प्रदोषी. मंदवारी तू विशेषी, पूजा करी भक्तीने. पूजा करी जे गवळणी, विस्तार असे स्कंद पुराणी. कथा सांगेन ऐक काणी, म्हणती श्री गुरु तियेसी.
ऐकोण श्री गुरुचे वचना संतोषली विप्रांगणा. उडती घाली लोटांगणा तया श्रीपाद श्री गुरुप्रती. विप्रस्त्री म्हणे स्वामीसी अभिनव माते निरोपिलेसी. देखता पूजा प्रदोषी पुत्र झाला कृष्णा ऐसा. आपण केली या पूजा जरी फळ पावेन निर्धारी. पूर्वी कवणे परी विस्तारावे दातारा. श्री गुरु सांगती तियेसी सांगेन एक एक चित्तेसी. उज्जनी नाम नगरीसी जाहले विचित्र परियेसा. तया नगरी चंद्रसेन राजा होता धर्मपरायण. त्याचा सखा असे प्राण मणिभद्र नामे परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी नाना प्रकारे अपरंपारी. भोळा देव प्रसन्न करी दिधला चिंतामणी एक. कोटी सूर्यांचा प्रकाश माणिक शोभे महारस. कंठी घालिता महाहर्ष तया मणिभद्ररायासी. तया मण्याचे लक्षण सुवर्ण होय लोह पाषाण. तेज फाकले ज्यावरी जाण ते कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी ते ते पावत त्वरितेसी. ऐशी ख्याती माणिकासी समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्वे मागती किती एक मागो पाठविती ते माणिक. बलात्कारे इच्छिती एक राजे वांछिती परियेसा. म्हणती विक्रय करुणी देखा आपणा द्यावे ते माणिका. जरी न देशी स्वाभाविका तरी युद्धा लागी येऊ म्हणती. राजे समस्त मिळोणी पातले नगराते उज्जनी. अपार सैन्य मिळवुनी वेढिले तया नगरासी. ते दिवशी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजनासी. शंका न धरिता मानसी एक चित्ते पूजितसे. महाबळेश्वर लिंगासी पूजा करी तो राजा हर्षी. गवळियाचा कुमर पहावयासी आला तया शिवालया. पूजा पाहोणी शिवाची मुले म्हणती गवळियांची. खेळू चला आम्ही असेची लिंग करुणी पूजू आता. म्हणोणी विनोदे करुणी आपुले गृहा सन्निधानी. एक वटोणी पाषाणी कल्पिले तेथे शिवालय. पाषाणाचे करुणी लिंग पूजा करीत बाळके चांग. नाना परीची पत्री सांग कल्पिली तेथे पूजेसी. षोडशोपचारे पूजा करीती उदक नैवेद्य समर्पिती. ऐसे कौतुके खेळती गोपकुमर तये वेळी. गोपिका स्त्रिया येऊनी पुत्रांते नेती बोलावुनी. भोजना कारणे म्हणोनी गेले सकळी बालक. त्यातील एक गोपी सूत लिंग भुवन न सोडित. त्याची माता जवळी येत मारी आपुले पुत्रासी. म्हणे कुमारा भोजनासी चाल गृहासी झाली निशी. काही केल्या न जाय परियेसी तो गोपकुमारक.
कोपे करुणी ते गवळीणी मोडी पूजा खेळ अंगणी. पाषाण दूरक टाकुनी गेली आपुले सदनासी. पूजा मोडिता तो बाळक प्रलाप करी अनेक. मूर्छा येऊनी अनेक क्षणक पडिता भूमी अवतार. लय झाला उनी लिंगस्थानी प्राण त्यजू पाहे निर्वाणी. प्रसन्न झाला शूलपाणी तया गोपसुता कारणे. शिवालय रत्ने खचित सूर्या समान प्रभावंत. लिंग दिसे रत्न खचित जागृत झाला तो बाळ. निज रूप धरी गौरी रमण उठवी बाळ करी धरुण. वर माग म्हणे मी झालो प्रसन्न देईन जे वांछिसी ते. बाळके नमिले ईश्वरासी कोप न करावा मातेसी. पूजा बिघडली तव प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे. ईश्वर भोळा चक्रवर्ती वर दिदला बहुप्रीती. प्रदोष समयी पूजा देखती गवळणी होय देवजननी. तिचे पोटी होईल सूत तोची विष्णू अवतार ख्यात. न करी पूजा पाहिली म्हणत पोशिला आपुले पुत्रासी. जे जे मानसी तू इच्छिसी पावेल ते ते धरी मानसी. अखिल सौख्य तुझिया वंशासी पुत्र पौत्रेसी नांदसील. प्रसन्न होऊनी गिरिजापती गेले लिंगालयी गुप्ती. लिंग राहिले रत्न खचिती गवळिया घरी याची परी. कोटी सूर्यप्रकाश शिवालय दिसे अति सुरस. लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे विस्मय करीती चोजे. सांडुनी द्वेष बोलती सहजे भेटू म्हणती रायासी. पाहे या पवित्र नगरांत सूर्य झाला असे उदित. राजा असे बहु पुण्यवंत ऐसी यासी विरोध न करावा. म्हणोनी पाठविती सेवकासी भेटू म्हणती रायासी. राजा बोलवी तयांसी आपुले गृहासी नगरात. इतुके होता ते अवसरी राजा पुसतसे प्रीती करी. रात्री असता अंधकारी उदय पावला केवी सूर्य. राजा चंद्रसेन सहित पहावया येती कौतुकार्थ. दिसे विचित्र रत्न अखचित शिवालय अनुपम. येणेची परी गवळ्यांचे सदन अतिरम्य विराजमान. पुसता झाला आपण तया गवळी कुमाराते. सांगितला सकळ वृत्तांत संतोष करती राजे समस्त. गवळी यांत राजा तू म्हणत देती नाना देश संपदा. निघोनी गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ. शनी प्रदोष पूजा सफळ भय कैचे तया राजा. गवळी कुमर येऊनी घरा सांगे माते सविस्तरा. पुढे येईल तुझ्या उदारा नारायण अवतरोनी. ऐसा ईश्वरे दिधला वर संशय न करी तू निर्धार.
संतोषला कर्पूर गौर देखिली पूजा प्रदोषाची. मोडिली पूजा म्हणोणी म्या विनविला शूलपाणी. क्षमा करुणी घेतले म्हणोनी सांगे वृत्तांत मातेसी. ऐसा विश्वास ईश्वर प्रसन्न झाला. प्रदोष पूजने तया फळला. श्रीपाद सांगती तया वेळा विप्रस्त्रिये कारणे. तुझे मणी असेल जरी होईल पुत्र मजसरी. संशय सांडुनी निर्धारी शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणोनी श्रीपाददेव चक्रवर्ती भोळा शिव. विप्रस्त्रियेचा पाहोणी भाव प्रसन्न होत तयावेळी. बोलावुणी तिचे कुमारासी हस्त ठेविती मस्तकेसी. ज्ञान जाहले तत्काळेसी त्रिवेदी झाला तो ब्राह्मण. वेदशास्त्रादी तर्क भाषा म्हणता झाला अतिप्रकाशा. विस्मय झाला असे सहसा विप्र म्हणती आश्चर्य. विस्मय करोणी विप्रवनिता म्हणे ईश्वर हाची निश्चिता. कार्या कारणे अवतार होता आला निर्देह धरुणी. पूर्वजन्मीचे पुण्यार्जित जोडला आम्हा हा निश्चित. भेटला असे श्री गुरुनाथ म्हणोनी नमिती क्षणोक्षणा. म्हणे ईश्वर तुची होसी पूजा करीन तुझी मी प्रदोषी. मिथ्या नोहे तुझे वाक्यासी पुत्र व्हावा तुझैसा. ऐसा निश्चय करोणी पूजा करती नित्य येऊणी. प्रदोष पूजा अति गहणी करी श्रीपादरायासी. पुत्र तिचा झाला ज्ञानी वेदशास्त्रार्थ संपन्नी. पूजा जाहल्या सर्वांहुनी ब्रह्मवृंद मानित. विवाह झालत मग यासी पुत्र पौत्री नांदे हर्षी. श्री गुरु कृपा होय जासी ऐसे होय अवधारा. ऐसा श्री गुरु कृपावंत भक्तजना असे संरक्षित. एक शिष्या एक चित्त नामधारक श्रीमता. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी. परियेसा समस्त हर्निशी म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रदोषव्रत नाम महात्म्यकथनं नाम अष्टमोऽध्याय गोळः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. गुरुदेव दत्त.